आपला प्रॉब्लेम काय तुम्हाला सांगते, की जेव्हा आपण पालक होतो ना, तेव्हा आपण कधीतरी मुलं होतो हे विसरूनच जातो. आपण आपल्या पालकांच्या भूमिकेत जातो. त्यामुळं मी पण लहानपणी कोणाच्या तरी गेल्यावर पाणी सांडलंय, मी काय, मग ठीक आहे, आता मूल येत आहे ना, मग ते ते ज्या गोष्टी आपल्याला डिस्ट्रक्टिव्ह वाटतात ते त्याचं कुतूहल असतं.
हं.
म्हणजे आपण जेव्हा मुलांना नाही म्हणतो तेव्हा त्याच्या मागचं कारण आपण सांगितलं पाहिजे, की त्यांना हे कळायला पाहिजे की ह्याच्यामुळे तो टी व्ही फुटू शकतो.
हं.
आपण काय करतो ना, मुलांना खूप बुद्धू समजतो. नाही म्हटल्यावर मुलं करत नाहीत, त्याला पर्याय द्यायला पाहिजे ना. अरे नाही, नको, तू असं नाही करायला पाहिजे, कारण त्याच्यामुळे असं असं होतं. असं जेव्हा आपण मुलांना सांगतो, मुलं त्यांच्या लेव्हलला समजून घेतात.
त्यांना समजेल असा परिणाम त्यांना सांगितला पाहिजे.
हां, साधं आहे ना. आता रिमोट जर टी व्हीवर टाकला तर रिमोट फुटेल, टी व्ही फुटेल. तर मग असं नाही करायचं, कारण हे फुटू शकतं. पहिल्यांदा म्हणजे मुलं येणार म्हणजे काही गोष्टी आपण काढूनच ठेवल्या पाहिजे. आणि दुसऱ्यांदा म्हणजे ते मुलांना हे सांगायला पाहिजे की बाबा हे नाही, हे खराब होईल, मोडेल, तोडेल, तर नको करू. आणि परत त्या मुलांच्या अपब्रिंगिंगवरती पण खूप असतं. काही मुलं तुम्ही बघा, घरात ज्या गोष्टी करू शकत नाहीत त्या बाहेर येऊन करतात.
हं.
हो.
<laughs> कारण त्यांना घरात ते नाही ना, आणि त्यांना हे माहिती आहे, मुलं तशी मॅन्युप्युलेटिव्ह पण असतात. मुलं मग काय करतात की त्यांना माहिती आहे की कुणाच्या घरी आलो गेलो तर मग आईवडील नाही ओरडत, कारण त्यांच्या याचा इमेजचा प्रश्न असतो ना. मग आईवडील ओरडत नाही म्हटलं लोकांच्या घरी जाऊन मुलं वाईट कामं करतात. <laughs>